नागपुरात विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू झाले आहे. पण या अधिवेशनात आता प्रथमच तब्बल 20 वर्षानंतर माजी आमदार बच्चू कडू तर 15 वर्षानंतर माजी आमदार यशोमती ठाकूर या दोघांच्या ताफा कडाडणार नाहीत. तर दुसरीकडे मंत्रिमंडळात वर्णी न लागल्याने नाराज झालेल्या आमदार रवी राणा अधिवेशनात सहभागी न होण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता अमरावती जिल्ह्यातील उर्वरित 7 आमदार काय प्रश्न मांडतील याकडे सर्वत्र जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. अचलपूर मतदारसंघातून 2004, 2009, 2014 आणि 2019 असे चारवेळी बच्चू कडू विजयी झाले आणि विधानसभेत पोहोचले. तब्बल 20 वर्षापासून बच्चू कडू यांचा बुलंद आवाज विधानसभेत गाजत होता. विशेष नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात तर शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग आदींसह विविध प्रश्नांवर ते सरकारला धारेवर धरत होते. तर सत्तेत अडीच वर्षे असताना सकारात्मक भूमिका घेत संपूर्ण जिल्ह्याच्या विकासासाठी पाठपुरावा होत होता. तर दुसरीकडे तिवसा मतदारसंघातून यशोमती ठाकूर 2009, 2014 आणि 2019 अशा 15 वर्षे विधानसभेत होत्या. त्यांनी महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्रिपदसुद्धा भूषवले आहे. या काळात तब्बल 15 वर्षे त्यांनी केवळ तिवसाच नव्हे तर संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील विविध प्रश्नांवर सभागृह गाजवले. प्रसंगी रणरागिणीचे रूप धारण करून सरकारला जबाब सुद्धा विचारला. मात्र आता अमरावती जिल्ह्याची शान असलेले हे दोन्ही शिलेदार यावेळी झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झाले. त्यामुळे अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी या दोघांची अनुपस्थिती अनेकांना जाणवली. कारण अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी विरोधकांनी EVM विरोधात आंदोलन केले. मात्र या आंदोलनात यशोमती ठाकूर यांचा आवाज ऐकायला मिळाला नाही. यशोमती ठाकूर आणि बच्चू कडू हे दोन्ही आवाज आता नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात गाजणार नाही. यात आणखीन भर म्हणजे सत्तारूढ महायुतीचे 8 पैकी 7 आमदार विजयी झाल्यानंतर एकही मंत्रिपद मिळाले नाही. तर दुसरी गोष्ट म्हणजे आमदार रवी राणा हे मंत्रिपद न मिळाल्याने नाराज झाले आणि सभागृहाच्या कामकाजात सहभागी होणार नाही. त्यामुळे आता जिल्ह्याच्या विकासासाठी जिल्ह्यातील विविध प्रश्नांचा वाचा फोडण्यासाठी आमदार सुलभाताई खोडके, आमदार प्रतापदादा अडसड, आमदार केवलराम काळे, आमदार उमेश यावलकर, आमदार प्रवीण तायडे, आमदार राजेश वानखडे, आमदार गजानन लवटे या 7 जणांवर मोठी जबाबदारी आली आहे.